मंडळी, social media म्हटलं तर social media वर अनेक अशा व्यक्ती असतात की स्वतःहून कुठे गेलो, कुठे नाही गेलो याबद्दलच्या सगळ्या अपडेट देत असतात. आता social media वर सुद्धा दोन प्रकार आहेत, एक इन्फ्लुएन्सर लोक किंवा एक इन्फ्लुएन्सर होऊ पाहणारे. त्याचबरोबर सामान्य वर्ग काही कमी नाहीये. सामान्य वर्गातील लोकांना वाटतं की आपण इन्फ्लुएन्सर नसलो तरी ते लोक काय करतात किंवा social media वर ऍक्टिव्ह असणारे लोक काय करतात, कुठे जातात, काय घालतात, काय खातात या सगळ्याबद्दल अपडेट मिळायला हवी. आणि म्हणूनच प्रत्येक इन्फ्लुएन्सर किंवा सेलिब्रिटीच्या स्टोरी जपून त्याचबरोबर वेगवेगळ्या गोष्टी करून सेव्ह केल्या जातात. आता ह्या सेव्ह केलेल्या स्टोरीनुसार कपडे कसे घातले त्या ठिकाणी आपण पण तसेच कपडे घ्यावेत, त्या ठिकाणी आपण सुद्धा फिरायला जावं ही इच्छा येणं स्वाभाविक आहे. पण यामुळे होतंय काय की खऱ्या आयुष्यात खरंच ते सुखी आहेत का किंवा तुम्ही सुद्धा सुखी आहात का हा प्रश्न पडायला लागलाय. अनेक सर्वेनुसार असं सांगितलं जात आहे की लोक खऱ्या आयुष्यात जे चालतंय ते आपल्या social media वर कधीच अपलोड करत नाहीत. अनेक जण रात्रभर रडतात पण दुसऱ्या दिवशी उठून आपण किती आयुष्यात खूप खुश आहे हे दाखवतात. अनेक जण खोट्या गोष्टी त्या social media वर पोस्ट करत असतात आणि म्हणूनच social media ही एक अशी गोष्ट झाली की जिथे खरेपणा उरलेला नाहीये. काही वर्षांपूर्वी facebook, instagram त्याचबरोबर यूट्यूब या तिन्ही प्लॅटफॉर्मवर खरे कंटेंट किंवा जेन्युइन कंटेंट पाहायला मिळत होते. पण सध्या पाहायला गेलं तर प्रत्येकजण उठतो आणि त्याच प्रकारचे व्हिडिओ, त्याच प्रकारचे कपडे आणि त्याच प्रकारच्या स्टोरीज अपलोड करतो. यातून लोकांना हे साध्य करायचं असतं की आम्ही सुद्धा याच जमान्यासोबत आहोत. जर आम्ही ते करत नसू तर आपण मागे पडतोय का असा प्रश्न कुठेतरी भेडसावत राहतो. आणि म्हणूनच छान छान ठिकाणी जाणं, छान छान कपडे घालणं, छान छान खाणं आणि हे सगळं पोस्ट करणं याची जणू स्पर्धाच चालू आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे निश्चित कळवा, कारण सध्या हास्यास्पद किंवा एझी वाटणारा हा विषय काही दिवसांनी गंभीर सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे तुमचे प्रतिसाद कळवा, तुमची मतं कळवा आणि याच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Maniniला जरूर सबस्क्राईब करा.